नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाच्या निवड याद्या लागलेल्या आहेत आणि आपल्याला प्रतीक्षा आहे ती म्हणजे अंतिम निवड यादी कधी लागणार आहे. मित्रांनो, त्याच संदर्भात माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर हे पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी बघू शकता परीक्षा कशा पद्धतीने झाली, त्यानंतर निकाल कधी प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो, ती तारीख दिलेली आहे. त्यानंतर गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट कधी लागलेली आहे, 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्रारंभिक गुणवत्ता यादी लागलेली आहे सर्वसमावेशक. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी अद्याप प्रसिद्ध झालेली नाही, ती एप्रिल 2025च्या शेवटच्या आठवड्यापर्यंत प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे की आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे. मित्रांनो, आपली अंतिम निवड यादी लागल्यानंतर पुढील 15 ते 20 दिवसामध्ये आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रांसाठीचा व्हिडिओ, ज्याची लिंक आपल्याला वर I button मध्ये दिसत असेल, तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला वेबसाईटची लिंक दिलेली आहे आणि आपल्याला एक्झॅक्ट तारखेबाबत माहिती मिळवण्यासाठी आपल्याला BMCच्या वेबसाईटला व्हिजिट करायचे आहे मित्रांनो. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.